कसा असा?
हा घे पहिले एक दोघांचा घ्या.
घेताना
पहिलं ताट दोघांच्या सोबत, नंतर तो खांद्यावर हात ठेवणार, तुम्ही ताटाकडे बघायचं, ठेवणार
तो शूट मग त्या बैलांच्या इथे घेऊया,
कुठला?
ताटाकडे.
आणि बैल लात मारला तर उडवेल इकडं.
मग बैल पण मागे येतील. नाही, तुम्ही त्या रस्त्याने चालत या आणि बैल
आणि
नंतर चालत येताना नंतर थोडेसे केसांना वगैरे हात लावा.
पण दिसतील त्या व्हिडिओ, मस्त वाटत. बरोबर.
ह्याचं झालं का?
तुम्ही जेवढं मला खोटं बोलायला भाग पाडलायत, नाटक करायला लावले, पोट दुखतंय असं.
सहा वाजता ए
आणि समजा आता सागर येताना भेटला, मग काय करशील?
नाही, तुला चक्कर नाही
चक्कर आली,
हा,
सांगणार. ए नाही, चक्कर आली की तो येईल हॉस्पिटल.
चक्कर आली तुम्हाला.
कुठे
तोंडाला पुसलं मग
कुठे सांगाय ना, काय असताय
ते ते बघ खालच्या हॉटेला, हॉटेला बघ.
खाली खाली इथे, इकडे इकडे इकडे.
काय बाई.
So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉग मध्ये. सो तुम्ही आता विचार करत असाल आम्ही नटून थटून चाललोय कुठे. <laughs> सो आता आम्ही चाललोय आपल्या वटपौर्णिमा जवळ येते. सो वटपौर्णिमेच्या शूटला एक रील शूट करायची आहे. सो ती रील शूट करण्यासाठी आम्ही चाललोय. इकडे गावात एक वड आहे मोठं, सो तिथे चाललोय. संकल्प येतोय. सो चलो let's go.
तेव्हा कच्चा नाही बघितलं पिक
हम्म काय कच्चा नाही पिक्का नाही.
समोर असा. Good morning.
काय आलास वडापाव भेटली की फुलं?
तुझा उगाच तमाशा असतो.
बघू दे.
गजरा होता.
हम्म बस झाले. चला देव पावल आता एवढी फुलं आणलेस. बैलांना पण घेऊया काय शूट मध्ये आपल्या?
प्री वेडिंगला आधीच घेतलेली, आता पण घेऊ.
हा छान आहे ना वड? थोडासा कट्टा पाहिजे होता, पारंबा मग मस्त वाटला. तुझ्याकडे रील आहे ना? हे रील आहे, रील द्या. रील आहे. खुर्ची घ्यायची आहे का तुम्हाला? खुर्ची
पहिली वाली चांगली, सूरज मेकअप वाली. नाही घेतली आपण.
हा, मला शॉर्ट बघून दे. झालं, चला घरी.
नाही, आता ह्याच मेन शॉट राहिलाय
अजून राहिले राहिलंय
दोराचा मन धागा धागा.
धाग्याचा.
<laughs>
घुसवा.
कुठला शॉट राहिलाय आता? आरती करतानाचा शॉट राहिलाय तो घ्या.
बाबू मासे पकडायचे नाहीत आपल्याला, ये इकडे. कॅनल.
हे झालं.
हे आरती.
हा हे असं.
हा आरती करतानाच राहिलाय, घ्या.
आधी आरती करा, त्याच्यानंतर थोडा इकडे पण बघा तुम्ही घ्या.
ओ डायरेक्टर बघ की, सुरक्षा कदम डायरेक्टर. हे काय जाळी वळतेस कोलेटा?
त्याला उचल इकडं.
अरे ते हे हाड नाही म्हणायचं, जा बाळा तिकडे असं म्हणायचं.
हाड सोनू,
सोनू
जाऊ
मी असं करतो कधी हाड हाड?
तू माणसांना करतोस.
अरे डायरेक्टर सगळेच बनतायत.
हम्म.
मामा बिचारे सगळं घेऊन निघाले गावात.
तुमचे जरा एक दोन आकडे काढा.
राहू दे तू.
हे बघा, ती असं तुमच्या दोघांच्या शॉर्ट मध्ये हा बघा.
कसं दिसतायत काय?
हे बघा, पहिलं ताट दोघांच्या सोबत, नंतर तो खांद्यावर हात ठेवणार, तुम्ही ताटाकडे बघायचं, प्रेमाने
घेताना तो शूट मग त्या बैलांच्या इथे घेऊया.
म्हटला आणि बैल लात
टाकायचं.
मग बैल पण मागे येते ना.
मारला तर उडवेल इकडं.
तुम्ही त्या रस्त्याने चालत या आणि बैल
आणि
नंतर चालत येताना नंतर थोडस केसांना वगैरे हात लावा.
पण दिसतील त्या व्हिडिओत, मस्त वाटत. बरोबर.
ह्याचं झालं का?
मी असा हात लावला बावल्यासारखा नाही, नॉर्मल एक्सप्रेशन.
मध्येच केसांना तुमची ती डोळ्या पण नॅचरल हे करा.
ते काय
आता चालत येताना काढ, चालत खांद्यावर तिचा हात ठेवून दोघं चालत या.
चालत येतं ना. हम्म चला.
माझा एक शॉट आला
हा का,
पण माझं ऐकत जा, बघितलं शॉर्ट
आता.
चला कचऱ्याची गाडी आली, तुम्ही जावा.
आता झाला रे व्हिडिओ शूट करून.
चलो कचरा कचरा जाओ, कचरा जाओ.
आमचं तिथं नाश्त्याची
हे माझा तो शॉट राहिलाय.
हा हा कुठला शॉट?
आहे
हा असा.
ते हे करा, तो शॉट घे त्यांचा.
हम्म हम्म हम्म
आता पुढचं काय?
हम्म पुढचं काय नाही, घरी जायचं, जेवण करायचं आणि झोपायचं.
तो झाला शॉट असा.
हा ते लक्ष कुठे तुमचं?
चला झाला. अजून काय तुमचा असा केस बीस उडवायचा आहे काय? नाही हे बदक
नमस्कार. झाली सुरुवात.
तिथे काय घाण नाही ना केलं?
तिकडून तिकडून ये. ओ हा घे.
मोबाईल मोबाईल दे. स्टँड घेतलास?
मा बाई
दे इकडे तो आयफोन दे रे.
ऐसा करते हो ना.
सो गाईज फायनली शूट करून झालंय आणि आम्ही आता निघतोय घरी जायला. कामं भरपूर आहेत आता. सो चलो let's go. ए काय खाता? मला पण द्या.
गरम झालाय.
फणसाचे गरे.
फणसाचे घरे बाबूच्या आयटमने दिले
नाही, केळ्याचे वेफल.
नाही, गरम झाला.
नाही, मग कोणी दिले?
केळ्याचे वेफल.
ते कधीच आहेत माहितीये का, जुन्नरला गेलो ना तेव्हाच आहे ते. ते वडापावची टपरी बघ जरा सोय कर तिथे बाहेर.
कुठल्या वडापावच्या डबऱ्यावर चला भेटला वडापाव?
वडापाव ना.
मग
अरे मेंदू वडा, हे इडली वगैरे आहे.
मेंदू वडा नाही ते मेदू वडा.
हा, कांदेपोहे वगैरे आहे.
मी आणू वडा.
चल वडापावचे इथे थांबू.
प्लॅनिंग बघा, प्लॅनिंग. चोर पकडने वाले है.
त्या सांगून
काय बोलू नका
आम्ही भाजी आणायला चाललो.
व्लॉग मध्ये तर त्यांना समजेलच.
नको.
नको मला भाकरी बिकरी. सो गाईज आता आम्ही चाललोय. आम्ही म्हणजे ह्या दोघीच निघाल्या होत्या, पण माझं काम आता संपलं. म्हटलं चला मी पण येतो, थोडंसं शतपावली करतो. ह्या दोघी चालल्यात गपचूप. काय खायला ग?
भाजी आणायला.
चिकन चिल्ली.
भाजी आणायला चाललोय.
<laughs> भाजी नावाच्या काय भाजी आणायच्या नावाखाली चिकन चिल्ली खायला चालल्यात.
नाही नाही नाही, अजिबात.
आणि समजेलच ना पुढे ब्लॉग तर मी तर तुमच्यासोबतच राहणार आहे, समजेलच. पण हे पोरांना कल्टी देऊन चाललेत. पोरं त्या रूमला आहेत आणि ह्या दोघी इकडून चाललेत, त्यांना माहिती नाही.
कोणता?
तुम्ही करा मी
सगळ्यात पहिले पुढे मॅडम आहेत, तुमचं नाव पहिले येणार आहे.
ए
नाही हो.
नाही बाबा, खोटं बोलायला भाग पडलाय
मॅडमच घेऊन चालले.
आम्ही डॉक्टरकडे चाललो.
दोघींनी. <laughs> मला डॉक्टरकडे घेऊन जायच्या बहाण्यानं जर का तुम्ही चिकन चिल्ली खाल्लात,
सत्यवती काय सत्या सत्याचा काय हा सत्यवान.
हा, सत्यवान.
मी आहे सत्याचा सत्यवादी.
हम्म.
दीदी जा जेवायला असेल तिथं फुकट सगळं. हो प्रोग्राम आहे.
काय काय होते?
आ
काय होते?
कळ मारते पोटात.
तुम्हाला खोकल्याची गोळी देऊ का?
वाटत नाही पण चेहऱ्यावरनं.
हा
मग तुम्हाला खोकला नाही
<laughs> कसली गोळी?
आणि मग तुमचे भगवान जाईल.
खोकल्याची गोळी खाल्ली
खोकला येणार घेऊन
खोकेन नाही, प्रेशरने सगळं खाली आहे.
खोकत बसाल.
नाही, तेव्हा खोकला पण येणार नाही आणि प्रेशर पण येणार नाही.
मग सर्दीची द्यायची का?
नको
शिंका देऊन देऊन देऊन.
चालत जाता कुठं आहे?
चावी यांना गाडी चावी नाही आणलीस ना?
चला ना गाडी घेऊन. चालवत नाही त्यांना. मामी नसते घेतली.
सांगितलं हो.
रूमची चावी आणायला सांगितली मी त्यांच्या.
कशाला?
ना आणलीस रूमची चावी?
रूम विसरले त्या, चावी विसरले आज.
आज जा जाऊन एकदम येतो खाली.
चला.
भाजी नाही आणली.
उचलून घेऊ.
अरे भाजी इथं माझी भाजी निघते सकल त्यांना.
काय काय
मटकीचा सांबार बाई आहे ना, दुपार दुपारी
अरे पोट दुखते.
नाही आणली काय?
जेवला येतोय डॉक्टर. चक्कर बिक्कर येऊन पडला तर ती बाईक कुठं उचलत जाणार? ती बस
मला वाटलं गाडी घेऊन याल.
भाजी नाही दिली ते ना, भाकरी दिली ती.
बबुला उचल. भाजी गरज आहे, भात आणि मुगाचा.
ते ते काय मटकीचा रस्सा.
तर तसंच असतो.
मग कसला सहा वाजता.
तुम्ही जेवढं मला खोटं बोलायला भाग पाडलायत, नाटक करायला लावले आणि पोट दुखतंय सर.
ए
आणि समजा आता सागर येताना भेटला मग काय करशील?
नाही, तुला चक्कर
चक्कर आली.
हा
येऊन चालणार. ए नाही, चक्कर आली की तो येईल त्यांना सागर आला तर
चक्कर आली तुम्हाला.
<laughs> पण तुम्ही सुकांता हॉटेलला जाताय ना, चायनीज सेंटरच्या इथे?
नाही, एवढा बजेट, एवढा बजेट नाही.
चिकन चिल्ली की चिकन क्रिस्पी?
बघू क्रिस्पी चिली काय असेल.
उद्या जेव्हा ते व्लॉग बघतील ना तेव्हा तुम्हाला कळेल. तुम्ही दोघीच पुढे आहात हे दिसलं पाहिजे, नाही तर उगाच उद्या माझं नाव यायला नको.
ए
पाल पाल पाल. हम्म टेस्ट करून बघतो हा. फायनली चिकन चिल्ली आले गाईज. केवढी फोड आहेत बघ ती, बघा ना ती चिकन आहे का.
झपणार.
हो आता तर खाणार नाहीस ना? हो आता बघूया.
मला राईस खायचा आहे.
काय खायचंय? राईस? तुझ्या तोंडाला चटच बरी. चल घरात जेवण बनवलेलं आहे. बनवलेलं आहे हो घरात.
काय रे
फडशा उडवला हो ग दोघींनी, तुटून पडल्या अगदी. आता काय सांगायचं अजून? हा हसतेस.
राईस
राईस तुम्ही जेवण नाही बनवलं बाय? मग
मी एकटीच येणार आहे.
यायला उशीर लागेल आता, ऑर्डर यायला उशीर लागेल.
हं?
घे ना आता.
घ्या ना वहिनी.
हा, वहिनी नाही खात, तुझंच आहे ते. वहिनीच्या नावावर ढकलू नको, उद्या बघणार आहे पोरं ब्लॉग्स.
हे असू दे, पोरं मला सुद्धा भागीदार होईल.
आपल्याला काय खायचं होतं?
चिकन चिल्ली आणि येऊन इथं राईस खायला लागले. चल झालं.
माझ्या तोंडाकडून वाटतंय का काय?
वाटते चांगलं खाऊन आले.
हा चांगला रेटवलं भरपूर. हे काय
तोंडाला लागलंय.
कुठे
तोंडाला पुसलं बघ.
कुठे सांगाय ना काय असताय
<laughs> ते बघ खालच्या होटाला, होटाला बघ.
खाली खाली इथे, इकडे इकडे इकडे.
काय बाई.
आंघोळ करू.
नाही नाही आंघोळ कशाला, आंघोळ करायचीच नाही आपण.
बघू नाही आता.